PM Kisan योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून 6,000 रुपये मिळतात आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य शासनाकडून 6,000 रुपये मिळतात. म्हणजेच इथे वर्षाला सरकारकडून 12,000 रुपये हे शेतकऱ्यांना दिले जातात. आता या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म नक्की कसा भरायचा आहे, A to Z process या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे, pmkisan.gov.in. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला राईट साईडला इथे पहिलाच ऑप्शन आहे न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, या पहिल्या बॉक्सवरती या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इथे दोन ऑप्शन दिसतील. पहिला आहे रुरल फार्मर आणि दुसरा आहे अर्बन फार्मर. आता यामध्ये रुरल म्हणजेच जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर आणि अर्बन म्हणजे शहरी भागात, तर ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि महाराष्ट्र स्टेट इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा आहे तसा टाकायचा आहे आणि गेट OTP वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार नंबर, मोबाईल नंबर आणि स्टेट निवडून कॅप्चा टाकून गेट OTP केल्यानंतर जो मोबाईल नंबर टाकला आहे त्यावरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. पुन्हा एकदा आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल आणि तो टाकून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर हा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये आता शेतकऱ्याची माहिती निवडायची आहे. ज्यामध्ये सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्याचा सातबारा कुठला आहे, तो जिल्हा, त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, तो तालुका आणि त्यानंतर ब्लॉक, जो काही तालुका असेल तोच इथे तुम्हाला निवडायचा आहे. आणि ज्या गावामध्ये सातबारा आहे शेतकऱ्याचा तेच गाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमचा सातबारा ज्या ठिकाणी असेल तेच गाव इथे सिलेक्ट करा. त्यानंतर नाव ऑटोमॅटिकली आलेलं आहे, जेंडर आलेलं आहे. आता कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात, SC, ST का अदर किंवा जनरल, ते ऑप्शन आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर फार्मर टाईप, तुमची जी काही शेती आहे ती कशी आहे, स्मॉलमध्ये येते, 1 ते 2 हेक्टरमध्ये येत असेल तर पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. 1 ते 2 हेक्टरपेक्षा जास्त असेल तर अदर, जो सेकंड नंबरचा ऑप्शन आहे तो तुम्ही इथे अदरचा ऑप्शन सिलेक्ट करू शकता, 1 ते 2 हेक्टरपेक्षा जास्त असेल तर. त्यानंतर सिलेक्ट ID type, आधार इथे फक्त सिलेक्ट करायचा आहे, बाकी काही करायचं नाही. ॲटोमॅटिकली इथे माहिती तुमची आलेली दिसेल. फार्मर टाईप सिलेक्ट केल्यानंतर बाकी इथे काही करायचं नाही. Aadhaar number, mobile number, address, pin code ही माहिती जी आहे तुमच्या आधार कार्डवरती जशी असेल तशी ॲटोमॅटिकली इथे घेतली जाईल, त्यामुळे बाकी काही करायची गरज नाही. त्यानंतर खाली तुम्हाला आता विचारलं आहे पिनकोड झाला. पिनकोडच्या समोर आहे फादर किंवा मदर किंवा हजबंड नेम. तुम्ही जो व्यक्ती असाल त्या व्यक्तीचे फादर नेम, मदर नेम किंवा हजबंड नेम टाकू शकता. त्यानंतर लँड रजिस्ट्रेशन ID, सातबाऱ्यावरती जो UL pin असतो तो UL pin तुम्ही इथे टाकू शकता. नाही टाकला तरी चालेल, मॅन्डेटरी नाही. त्यानंतर रेशन कार्ड नंबर आहे, मॅन्डेटरी नाही. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही 12 अंकी रेशन कार्डचा नंबर टाकू शकता. रेशन कार्डचा नंबर नसेल तर सोडून द्या. त्यानंतर पुढे ॲक्सेप्ट फॉर PM किसान मानधन योजना. मानधन योजना काय आहे ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, तो पाहून घ्या. जर तुम्ही येस केलं तर लक्षात ठेवा तुमच्या खात्यातून पैसे महिन्याला कट होतील. जर नो केलं तर पैसे कट होणार नाही. यावरती व्हिडिओ बनवला आहे, तो पाहून घ्या मानधन योजना काय आहे ते. त्यानंतर खाली यायचं आहे. आता ओनरशिप लँड होल्डिंग, सातबाऱ्याची माहिती द्यायची आहे. सिंगल आहे का जॉईंट जे काही सातबारा आहे तो इथे तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचा. त्यानंतर खाली ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲड बटनावरती क्लिक केल्यानंतर आता सातबाऱ्याची जी काही माहिती आहे ती द्यायची. काय काय माहिती द्यायची आहे? सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सर्वे किंवा खासरा नंबर विचारला जाईल. म्हणजे इथे आपल्याला सर्वात पहिला जो बॉक्स आहे इथे काय टाकायचं आहे आपल्याला खाते नंबर टाकायचा आहे. तर खाते नंबर कुठे भेटेल तुम्हाला, जो आट आहे त्या आटावरचा खाते नंबर तिथे टाका. त्यानंतर डॅक किंवा खासरा नंबर विचारलाय, इथे तुम्ही सर्वे नंबर म्हणजेच गट नंबर तिथे टाकायचा आहे. सात भूमापक क्रमांक जो काही असतो तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर एरिया विचारला जाईल. आता जो काही एरिया असेल तो सातबाऱ्यावरती एकदा पाहायचा आहे, जे काही हेक्टरमध्ये अवेलेबल असेल किंवा गुंठ्यामध्ये असेल ते तुम्हाला इथे 0 पॉईंटमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर सातबाऱ्यानुसारच व्यवस्थित टाकायचं आहे. पहिल्यांदा खाते नंबर, त्यानंतर गट नंबर म्हणजेच भूमापक क्रमांक, त्यानंतर एरिया किती क्षेत्र आहे व्यवस्थित टाकून घ्या. 0 पॉईंटमध्ये असेल किंवा जे काही सातबाऱ्यावरती असेल ते आहे तसं इथे टाकून घ्या. खाते नंबर, सर्वे नंबर, एरिया टाकल्यानंतर खाली ऑप्शन आहे लँड ट्रान्सफर स्टेटस. पहिलं ऑप्शन आहे बिफोर 1/2/2019 आणि दुसरं ऑप्शन आहे आफ्टर 1/2/2019. तुमच्याकडे जी काही शेती तुम्ही करताय ती तुमच्या नावावरती कधीपासून आहे, बिफोर 1/2/2019 पूर्वी आहे का आफ्टर म्हणजे 1/2/2019 नंतर, तो ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुमच्या नावावरती कधी शेती झालेली आहे तो ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर लँड ट्रान्सफर डिटेल्स विचारले. आता तुमच्या नावावरती जी शेती आहे ती कशी आली, death of husband, death of father, का विरासतमध्ये आलेली आहे म्हणजे आजोबांकडून तुम्हाला अशा पद्धतीने कशी आली ते, त्यानंतर का नवीन परचेस केलेली आहे का गिफ्ट कोणी केलेली आहे, असे ऑप्शन आहेत, ते ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर लँड डेट वेस्टिंग विचारलंय, म्हणजेच शेती तुम्ही कधीपासून करताय ती तारीख तुम्हाला इथे टाकायची आहे, सिलेक्ट करायची आहे. शेती जेव्हापासून करताय ती सिलेक्ट केल्यानंतर पत्ता, नंबर आणि RFA विचारलाय, तर हे आपल्यासाठी नाही, इथे नो करायचं आहे. आणि जी माहिती आपण टाकली आहे ती ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण जी शेतकऱ्याची माहिती जशी टाकलेली आहे, गट नंबर वगैरे किंवा बाकी माहिती, सगळी माहिती, तारीख वगैरे सगळी माहिती इथे ॲड होईल. ॲड केल्यानंतर आता अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट. आता डॉक्युमेंट काय अपलोड करायचे, सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे आणि 200 KBच्या आतमध्ये अपलोड करायचा आहे. अपलोड करताना काय काय अपलोड करायचं आहे ते सांगतो आणि 200 KB मध्ये कसं करायचं ते सांगतो.
200 KB मध्ये तुम्हाला PDF file upload करायची आहे. आता ही एक वेबसाईट आहे, ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे यायचं आहे आणि जे काही डॉक्युमेंट्स आहेत एका PDF मध्ये सगळे स्कॅन करायचे आहेत आणि इथे PDF upload करा आणि तुम्हाला इथे किती 200 KB पर्यंत, म्हणजे आता 199 करतो, 199 केलं की इथे पाहू शकता 200 KB पर्यंत तुमची PDF file जी आहे ते तयार होईल आणि ही डाउनलोड करून तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर ही PDF आपल्याला अपलोड करायची आहे. आता कोणकोणते कागदपत्र असतील तर लक्षात ठेवा काय काय कागदपत्र लागणार आहेत. पहिल्यांदा सातबारा, तुमचा 8 घरातले आधार कार्ड सगळ्यांचे, रेशन कार्ड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं फेरफार, हे कंपल्सरी तुम्हाला अपलोडच करायचे आहेत. फेरफार, रेशन कार्ड, सातबारा 8 एकत्र आणि आधार कार्ड हे सगळे एकत्र तुम्हाला हे PDF मध्ये अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. सगळं बरोबर असेल तर सेव्ह होईल आणि ते पाहू शकता आपला फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला दिसेल. इथे एक फार्मर ID आलेला दिसेल, हा फार्मर ID save करून ठेवा, याचा फोटो काढून ठेवा किंवा याची प्रिंट सुद्धा काढून ठेवा. तर अशा पद्धतीने संपूर्ण फॉर्म भरायचा आहे, सगळी प्रोसेस तुम्हाला समजली असेल. आता तुम्ही म्हणाल की याचं अप्रुव्हल कसं असतं आणि याचं स्टेटस वगैरे कसं पाहायचं, तर लक्षात ठेवा आता स्टेटस कसं पाहायचं ते अगोदर सांगतो. स्टेटस पाहण्यासाठी पुन्हा तुम्हाला pmkisan.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे का नाही ते तुम्ही अगोदर इथे पाहू शकता. इथे फार्मर कॉर्नर ऑप्शनमध्ये 3 नंबरचा ऑप्शन आहे, status of self register farmer CSC farmer, या 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वात पहिल्यांदा तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही ज्या शेतकऱ्याचा केलंय त्या आजचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे स्टेटस दाखवेल की तुम्ही कधी फॉर्म भरला होता आणि बाकीची माहिती दाखवेल. तसेच खाली जर पाहिलं तर स्टेटस आहे, स्टेटस काय दाखवतोय, pending for approval at sub district आणि ब्लॉक लेवलला. तर तहसीलमधून सर्वात पहिल्यांदा इथे अप्रुव्हल होईल आणि अप्रुव्हल नाही झाला तर तुम्हाला तहसील ऑफिसमध्ये जाऊन हे डॉक्युमेंट जमा करून अप्रुव्हल घ्यावं लागेल, तिथे जाऊन भेटावं लागेल आणि अप्रुव्हल करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते कलेक्टर ऑफिसमध्ये जाईल आणि तिथून सुद्धा मंजुरी भेटेल आणि त्यानंतर तुम्हाला पैसे चालू होतील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय.